संभाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये ट्रॅफिक कर्मचाऱ्यांनी एका गाडीवाल्यांनी सीट बेल्ट लावला नव्हता म्हणून अडीच हजार रुपये फाईल सांगून त्याच्याकडनं कशाप्रकारे पाचशे रुपये लाच ऑनलाईन घेतला पहा आजच्या व्हिडिओमध्ये. देवेंद्र फडणवीस साहेब जी ऑनलाईन मशीन जी चालू केली आहे हे सरकारच्या फायद्यासाठी की ट्रॅफिक कर्मचाऱ्यांच्या फायद्यासाठी चालू केली आहे? देवेंद्र फडणवीस साहेब, तुमच्या गृह खात्यामध्ये ट्रॅफिक कर्मचारी लोकांना गाडी पकडली तर पहिले पाच हजार रुपये दंड, मग अडीच हजार रुपये, मग दोन हजार रुपये, मग पाचशे रुपये मध्ये सेटलमेंट करून त्यांच्याकडनं ऑनलाईन पद्धतीने किंवा रोकड पैसे घेतात. या कर्मचाऱ्यांवर आळा आणणार की नाही का? याच्यामधून तुम्हाला काही मानधन भेटत आहे? मित्रांनो, ही जर बातमी तुम्हाला आवडली असेल आणि मनापासून वाटत असेल की या ट्रॅफिक कर्मचाऱ्यावर निलंबनाची कारवाई व्हावी तर हा व्हिडिओ सर्वत्र पसरवा आणि आमच्या चॅनलला लाईक शेअर नक्की करा.
हा, कधी पण लावून घ्यायचा. आता आपण नवी गाडी घेतलेली आहे. <laughs>
सर, काही कमी जादा करा ना आता लगेच.
आता केले ना दोन हजार कमी.
सर, आम्ही खेडेगावातली माणसं आहे.
अरे बाबा, सगळे सगळे सारखे
असं
पाचशे टाकल्या.
ना. ओके.
पैसे का?